किती पण गर्दीत जाऊ दे, ही कोल्यांची शान आणि कोल्यांचा मान लांबून दिसतो.
वो ये भी तो देखना चाहिए, सही लगा रहे हो कि गलत.
एक्चुअली वो तो पेट्रोल पंप वालों को देखना चाहिए ना.
आप उधर से ले लेते ना.
किती लाईन आहे, किती पब्लिक आहे. हे आहेत आपल्या लवकर यायचे फायदे, म्हणून लवकर आला तर दर्शन. आपला तिरंगा, बोलो भारत माता की वंदे. हा आहे इंडियाचा सगळ्यात मोठा मॉल, ज्याचं नाव आहे लुलू. आणि आता आम्ही चाललेलो आहोत आग्र्याला ताजमहल बघायला आणि तिकडनं जाऊ आम्ही वृंदावनला. थंडी आहे ना मंडळी, मला वाटतं सहा ते सात डिग्री सेल्सिअस आहे. हे मंडळी, मंदिराचा बराचसा काम बाकी आहे. म्हणजे मंदिराचा पण बघितला आणि मंदिराच्या बाहेरचा परिसर मंदिर आहे आणि इथून तिथपर्यंत सगळ्यांना मूर्ती दिसते, अशी त्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. खतरनाक, सगळ्या खतरनाक तो होता अनपढ गवार बुडिया काम.
पुलिस चौकी के पास आ जा.
जो महल आहे ना मंडळी, हा महल आहे प्रभू श्रीरामाच्या वंशजांचा. मंडळी, आदेश पाटील व्लॉग. त्या राईच्या दिलाचा खाऊ कंटाळलो. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आदेश पाटील व्लॉग्स. तर मंडळी, जसं की तुम्ही माझे व्लॉग सिरीज बघतच असाल, आजचा दिवस आहे पाचवा ना रे, आजचा दिवस आहे पाचवा. आणि आज आम्ही, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं, आज आम्ही अयोध्या नगरीमध्ये म्हणजे श्रीराम जन्मभूमीच्या नगरीमध्ये पोहोचलेलो आहोत. आणि आता वाजले सकाळचे चार, प्रॉपर चार वाजले, चारला पाच मिनिटं बाकी आहेत. आणि आता कारण लाईन खूप आहे, कारण इकडे रूम पण तुम्हाला बोललो की सगळे सोल्ड आउट आहे, म्हणजे खूप गर्दी असणार आहे. त्याच्यामुळं एकच बेस्ट ऑप्शन वाटला की सकाळी एकदम लवकर जावं. आणि मला आता बघूया, मंदिर मला वाटतं साडेचारला खुलतं की चारला खुलतं की पाचला खुलतं. ऑनलाईन चार दाखवतो, कुठे पाच दाखवतो, त्याच्यामुळे माहिती नाही आहे. तर आता पटापट जाऊया आणि आता भेटूया आपण पुढे अयोध्या नगरीत. चला, मी रूमपासून रिक्षा केली, म्हणजे आमचा रूम असेल दोन अडीच किलोमीटरवर, आणि तिथून रिक्षा केली आणि आता आम्ही उतरलोय. अशी थंडी आहे ना मंडळी, मला वाटतं सहा ते सात डिग्री सेल्सिअस आहे आणि तर ती हवा चालते. भाऊ, how is the feel? यांची पण अदावत झालेली आहे.
सो कोल्ड.
म्हणजे हवा, थंडी हवा ना, एक टायमाला बरं, म्हणजे थंडी चालते पण हवा आली ना थंडी डेंजर.
हवा आने वाले थंडी चाले आहे.
आणि त्यात स्वेटर बिटर काहीच कॅरी नाही केलंय, छान थंडी लागतं. म्हणजे सहा ते सात बोला तुम्ही अंदाज लावू शकता, ऑलमोस्ट शिमला मनालीचा फील आहे. आणि आता बघूया, हा बघा, हा काय कुठून गेट अजून माहिती नाहीये, पण मला वाटतं हाच गेट आहे. पुढे पण एंट्री गेट दिसतोय, I think line वाटतं इथूनच चालू होते. बघूया आता कसं काय ते. हा हा बघा, इकडे पण दोन स्तंभ दिसत आहेत आणि इकडे कॅम्प आहेत. मला वाटतं लोकांना झोपण्यासाठी आहेत की कोणालाच माहिती नाही, पण इकडे टेंट टाईप पण काहीतरी बनवलेलं आहे. आणि परिसर खूप सुंदर दिसतोय, म्हणजे नीट अँड क्लीन दिसतोय. बघू पुढे कसं काय ते. किती टाइम लागेल दर्शन केले?
सात बजे दर्शन होगा मंडळी. आता वाजले चार आणि मी का पोलीसवाल्या काकांना विचारलं किती टाइम लागेल, तर सात वाजतील बोलतं. बापरे, म्हणजे चार पाच सहा सात तीन तास तर मंडळी एवढं सकाळी उठून लागतायत. म्हणजे लिटरली चार वाजता करेक्ट आम्ही लाईनला लागलोय, तेव्हा जाऊन सात वाजता दर्शन असं सांगतायत. जर आपण इतर दिवशी आलो तर मग काही खरं नाही वाटतं. म्हणजे दुपारी वगैरे आलो असतो असं मस्त आठ नऊला उठून, तर काही ते बोलले आम्हाला का हॉटेलवाले का लोकल पब्लिक चालू होते म्हणजे इकडचे आजूबाजूचे, त्याच्यामुळे बोललो तुम्ही लवकरच जा. आणि बघू आता लाईनीला कधी क्रॉस होतो कधी पोचतो ते. आमच्या बरोबर झालाय थोडासा पचकाच बोलायला लागेल.
हा
सकाळी लवकर उठून काही फायदा दिसत नाही मला, कारण दर्शनाची लाईन साडेसहाला चालू होणार आहे. हे बघा एवढी लाईन आम्ही लय पुढे होतो आम्ही, ही सगळी लाईन आता लागलेली आहे. सो साडेसहाला चालू होईल. आता बघूया, मला तोपर्यंत वाजलेत पाच, दीड घंटा उगाच उभा एका जागी थांबून उपयोग नाही आहे. त्याच्यामुळे आता आम्ही असा प्लॅन केलाय गाडीत जाऊन थोडा रेस्ट करूया. त्यानंतर गाडीत जातो आणि भेटूया आता आपण पुढे. चलो, बरीचशी लाईन पार केली, म्हणजे पुन्हा आपण लाईनला लागलो आणि बरीचशी लाईन पार केल्यानंतर आता आपण बऱ्यापैकी मध्यभागी पोहोचलो. बरंच तिकडून लाईन पार केली आणि थोडंसं फास्ट आलो. आणि गर्दी बघा आतमध्ये किती आहे एवढं सकाळी पण. आणि मंदिर अजून आपला हा बघा आलेला आहे. आणि आतमध्ये गर्दी बघा, अशी काहीशी गर्दी आहे मंडळी आतमध्ये.
एक ते दीड तास लागणार आहे.
तर बघू इथून लाईनला किती वेळ लागतो मंडळी. आणि हे लॉकर रूम्स आहेत मंडळी, तुम्ही बघताय ते. आणि गर्दी बघा आता इथेच एवढी गर्दी आहे. बघूया आता पुढे गेल्यानंतर मोबाईल तर अलाउड नाहीच आहे आपल्याला, डायरेक्ट जमा होईल मोबाईल. पण जेवढा जाईल तेवढा आता आपण शूट करू, बाकी बघू काहीतरी काहीतरी करू. चलो. सो मंडळी अजून लॉकर पर्यंत आम्ही नाही पोहोचलो, त्याच्या आधी आपल्याला लागते चप्पलचे स्टँड्स. आणि इकडे चप्पलचे स्टँड्स आहेत तुम्हाला
फ्री मोफत आहे हे.
निशुल्क आहेत ते पण मंडळी. आणि सनसेट बघा किती सुंदर आलेला आहे मंडळी, एक नंबर सनसेट. सनसेट बोलतो सनराईज, सूर्य उदय झालेला आहे, सूर्य अस्त नाही झालेला, सॉरी फॉर that. आणि मस्तपैकी वाईब्स येत आहेत. आणि पण तरी पण थंडी जाम आहे. आणि पब्लिक बघा ही अशी काहीशी पब्लिक आहे अयोध्यामध्ये. आणि आता बघूया स्टँड मध्ये चप्पल ठेवूया, स्टँड कधी येतो आमचा तर. सो मंडळी स्टँड मधून आपल्याला असा काहीसा टोकन देत आहेत, तो टोकन घेऊन आपली चप्पल नंतर घ्यायची असते, ते तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती असेल. आणि आता चाललो आम्ही लाईनला. आणि गर्दी तर तुम्ही विचारूच नका, एवढी गर्दी आहे. हे बघा खूप गर्दी आहे मंडळी इकडे बघा. आता आपण लॉकर रूमच्या इथे पोहोचलो आहोत. हे बघा लॉकरला असं काहीसं आहे. आणि इकडे इकडे तुमचा वॉलेट चालून जातो, बाकी काहीच चालत नाही, कारण पैसे is must important,
important.
money is important. इकडे तुमच्या पैसे चालतात. हा
माणसाला पाहिजे, देवाला जरी नसेल पाय असतील तरी माणसांना पाहिजे.
नक्कीच. आणि तुमच्याकडे पैसे नाही, पैसे चालतात, वॉलेट चालतो, बाकी सगळ्या गोष्टी हे बघा घड्याळ, एअरपॉड्स आम्ही सगळे ठेवत आहोत. सो आता भेटूया पुढे लॉकर मध्ये. बघा लॉकरला पण लाईन आहे.
लॉकरला आपण ठेवूया आणि आता भेटूया पुढे. चलो, मोबाईल भेटलेला आहे. हे बघा, इकडे लॉकर होते, इकडे लॉकर पण घेतला आणि आपण दर्शन करून इकडनं येतो. मंदिर आहे ना, मंदिर मंडळी, हे सफेद घर आहे ना, याच्या मागच्या साईडला आहे, तर झाडाच्या मागे. तर आपले पूर्ण मंड दर्शन करून लोक इकडनं येतात. हे बघा, इकडनं पूर्ण लोक येतात. सो मोबाईल तर अलाउड नव्हता तिकडे, बट ऑब्विसली. सो आता बघूया, इथून लांबून काय दिसतं तुम्हाला मंदिर तर दाखवतो. आणि इकडे वेटिंग रूम आहे तुम्हाला आणि इकडे लॉकर्स आहेत. इकडे वॉशरूम वगैरे तुम्हाला करायचं असेल तर व्यवस्थित नीट अँड क्लीन वॉशरूम सुद्धा आहेत. सो आतमध्ये खूप इच्छा होती की तुम्हाला दाखवायचं, खूप भारी सीन होता. बाहेर जाऊन भेटतो आता. चला, आता आपण इकडनं आलो आणि इकडे बघा, काम भरपूर बाकी आहे मंडळी. मंदिराचा बराचसा काम बाकी आहे. म्हणजे मंदिराचा पण बघितला आणि मंदिराच्या बाहेरचा परिसराचा पण. तर बघा, बराचसा काम बाकी आहे, म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन आहे. मंदिर सुद्धा अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे. मंदिराचा मेन कलश सुद्धा अजून बसला नाहीये. आणि लॉकरसाठी बघा गर्दी केवढी आहे. ही सगळी लॉकरसाठी गर्दी आहे, अशी लॉकरसाठी गर्दी आहे. आणि आम्हाला दर्शन मला जास्त टाइम लागला ना मंडळी, दीड तासात दर्शन झाला. आणि काय वाटलं एकदम भारी वाटलं, कारण ऊन येत होता, थंडी खूप होती, असा कौला ऊन येत होता, त्याच्यामुळे दर्शनाच्या वाईब खूप भारी वाटल्या. तर आता बघूया पुढे, इकडे पण खूप गर्दी आहे. आता थोडासा आता आमचा फोटो सेशन करायला लागेल. आमचा कोली लोक बघा, कोली लोक कुठे पण किती पण गर्दीत जाऊ दे, ही कोल्यांची शान आणि कोल्यांचा मान हे लांबून दिसतो. आपल्या इकडचे पण लोक भेटले भिवंडीचे वगैरे, आतमध्ये लगेच ओळखले का बाबा तुम्ही आगरी कोली आहेत का, आपल्या इकडचे आहेत का भाई? काहीतरी युनिक आहे ना आमच्या टोपीत, त्याच्यामुळे लोक ओळखतात लांबून. ते जाऊ दे. अं, आता बघू, आता थोडंसं फोटो सेशन करू आपण. मंडळी, आपण इकडनं असा आलो तर असा येऊन आपण इकडे लॉकर्स मध्ये सगळं फोन वगैरे जमा केले. हे सगळे लॉकर्स आहेत. त्याच्यानंतर ही लाईन अशी जाते ना, अशी जाऊन पूर्ण अशी जाते आणि मग इथे जाऊन इकडे आतमध्ये इथे सिक्युरिटी चेकिंग होते आपली, म्हणजे मशिनरी चेक बोला किंवा मोबाईल वगैरे. तिकडनं पुढे जाऊन याच्या या झाडाला याच्या मागे मंदिर आहे रामाचा. सो असा काहीसा आतमध्ये तर फोन घेऊन जाता नाही आलं. सो गर्दी तर तुम्ही बघू शकता किती आहे रामभूमीमध्ये. गर्दी बघा किती झालेली आहे मंडळी. सगळी कुंडाची पब्लिक इकडे आलेली आहे वाटतं. हे बघा, आणि आतमध्ये याच्यापेक्षा पण जास्त गर्दी आहे. तुम्ही हीच गर्दी अंदाज घ्या आणि आतमधला गर्दीचा अंदाज लावा. जसं की तुम्ही बघितलं, एवढं भारी दर्शन झालं ना, एक नंबर दर्शन. दर्शन भारी व्हायचं कारण असं आहे का तुम्ही इथून तर त्या खांबल्यापर्यंत एवढा मोठा जास्त मंदिर, याच्यापेक्षा जास्त म- मंदिर आहे आणि इथून तिथपर्यंत सगळ्यांना मूर्ती दिसते, अशी त्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. म्हणजे एक फुरसत पेक्षा पण फुरसत मध्ये दर्शन बोलता येईल तर ते तसं. आणि तिथे पुढे गेल्यानंतर पण डोकं टेकवायला भेटतो, त्याच्यामुळे खूप फुरसत मध्ये दर्शन मिळतं. लाईनला जर थोडा टाइम लागला एक दीड घंटा तरी पण काही वाटत नाही, एवढं भारी दर्शन होतं. आणि आतमधल्या मंदिराचं नक्षीकाम तुम्हाला सांगतो, एक एक गोष्ट जी इन डिटेल बनवली आहे ना, खरंच ते नक्षीकारांना सल्यूट आहे. एक नंबर नक्षी. भले मंदिराचं काम अजून पूर्ण झालेलं नाहीये, अजून बराच अंडर कन्स्ट्रक्शन आहे, तरी पण काही सुंदर मंदिर किल्ला आहे ना, एक नंबर.
म्हणजे प्रत्येक नक्षीकाम एक नंबर केलाय, कंट्रोल म्हणजे बारकाईने केलाय. समंदरी आपण आता इकडनं आलो आणि नंतर आपल्या चपला इथनं घ्यायला भेटतात, त्या साईडला द्यायला लागतात, या साईडला घ्यायला लागतात. आणि आता इकडनं गेल्यानंतर चपलांचे पण भरपूर काउंटर्स तुम्हाला बघायला मिळते, कारण पब्लिकच तेवढी आहे, काय ऑप्शन नाही आहे. आणि आता बाहेर जाणे का मार्ग, वे टू एक्झिट. आता बघूया बाहेर पण पब्लिक आहे का, भेटूया आता. आहेच थोडीफार पब्लिक बाहेर पण. तेव्हा काहीच गर्दी नव्हती आणि आता या रस्त्याला जिथं आम्ही आलो होतो गर्दी बघा, म्हणजे रस्त्यात चालायला पण जागा झाली नाही, एवढी गर्दी झाली नाही. दर्शन घेतलं आणि आता लागली थोडीशी भूक, सो आम्ही आलो आता ब्रेकफास्ट करायला. आणि इकडचा फेमस आहे मोर्या म्हणून, तुम्ही गर्दी बाहेर पूर्ण लाईन लागलेली आहे. आणि इकडे आम्ही आलो आहेत खस्ता समोसा, साधा यो साधा समोसा, यो खस्ता समोसा, यो छोले समोसा, यो छोले, यो आपल्याकडे कचोरी असते तो हे कचोरी समोसा, यो चलो आणि रबडी, असा आम्ही ब्रेकफास्ट घेतलेला आहे.
नाही हो, छोले समोसा हे खस्ता म्हणजे कचोरी आपल्याकडे असते ती. या छोटीवाल्या आणि रबडी जिलेबी बनलेली आहे.
तर आता भेटूया ब्रेकफास्ट करून. चला पाच पाच मिनिटात असतात कोणी हरवल्यावर ते काही केव्हा कसं बोलतात, काही अशा बोलतात ना काय पुरा हसू येतं तुम्हाला पण स्वतःला हसू येईल, काय आवाज येतील ना काय नाही.
अरे गुड्डी के पापा,
पण ओ गुड्डी के बाबा क्या हो असा आवाज येतात.
गोलू के पापा, गोलू के पापा, अनपढ़ गवार बुढ़िया,
कसा कसा खतरनाक, सगळ्या खतरनाक तो होता. अनपढ गवार बुडिया काम
पुलिस चौकी के पास आ जा.
मंडळी तो खतरनाक होता. बोलतो अनपढ
गवार बुढ़िया तिला व्हॉट्सअप पण केलाय, व्हॉट्सअप किया है चेक करो बोलता.
एकशे एक न गात मंडळी, आणि कंटिन्यू तो साऊंड वाजतं. अनपढ गवार बुडिया कोण बोलतं मंडळी, आणि बोलता पोलीस चौकीच्या इथं ये. सो असं सगळं भोंगे चालू आहेत. तो बघू आता गर्दी. आता बघू आता एक आमचा गेल्यावर ठरतं, गेल्यावर गाडी ठरवू कुठे जायचं. आणि आता आम्ही अयोध्या सोडतोय कारण दर्शन झालं, सगळं झालं. हनुमानगडीला जायचं होतं पण खूप लाईन होती, खूप जास्त लाईन होती. ही तिचीच लाईन आहे हनुमानगडीची, राम मंदिरपेक्षा पण जास्त लाईन हनुमानगडीला होती.
राम मंदिरपेक्षा जास्त लाईन.
सो आम्ही लांबूनच बजरंगबलीचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही अयोध्येवरनं निघणार आहोत. म्हणजे अजून बरंच चालायचं आहे आम्हाला भरपूर. त्यानंतर आम्ही गाडीत गेलो आणि आता भेटतो रूमवरती. चला, आज प्रजासत्ताक दिन आहे, मी विसरलो नाहीये. मी फक्त सकाळी घाई गडबड होती म्हणून म्हटलं फुरसतमध्ये सर्वांना शुभेच्छा देऊया. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या व माझ्या फॅमिलीकडून. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आम्ही आता झेंड्याला सल्यूट सुद्धा करणार आहे. भले आम्ही आपल्या महाराष्ट्रातला नसलो तरी आपला इंडिया आहे, पूर्ण मा- इंडियामध्येच येतं हे सगळं. त्याच्यामुळे आता इथे थोडं सल्यूट करून आणि तुम्हाला दाखवतो की हे आहे जो महल आहे ना मंडळी, हा महल आहे प्रभू श्रीरामाच्या वंशजांचा. भले राजेशाही जरी संपली असली ना तरी पण इकडचा महल अजून त्यांच्याच अं, वंशांच्या नावावर आहे. म्हणजे करण जो राजा आहे ना प्रेझेंटमध्ये, वर्तमानमध्ये, त्याच्या नावावरती आहे. सो हा तो महल आहे आणि वरती आपला भारताचा मान, मा- आपला गर्व, आपली शान म्हणजेच आपला तिरंगा. बोलो भारत माता की वंदे वंदे.
तर आपल्या झेंड्याला सल्यूट करून आता आम्ही पुढे चालत आहोत. चला भेटूया पुढे. पार तिकडे पर्यंत लाईन आहे. ही आहे आपल्या हनुमानगडीची लाईन. ही बघा हनुमानगडी आणि तो मंदिर आहे मला वाटतं.
राम मंदिर में भी
तो हनुमानगडीची लाईन बघा किती मोठी आहे. सो असे सगळे आहे. सकाळी येण्याचे फायदे बघा. आणि आता ही लाईन आहे का काय काय, म्हणजे इकडनं पुढून लाईन चालू होते, आता इथंच एवढी गर्दी आहे, सगळी लाईनच समजायला लागेल. इकडे बघा, हे बघा किती लाईन आहे, किती पब्लिक आहे. हे आहेत आपल्या लवकर यायचे फायदे, म्हणून लवकर आला तर दर्शन झालं नाही. इकडे बघा आता कुठून लाईन आहे बघा. आता इथं बोर्ड काय दिलंय, राम जन्मभूमी जाने का मार्ग. आणि इथूनच म्हणजे लाईन चालू होते. आता इथे एवढे पब्लिक आहे, कुठे लाईन ना कुठे काय काय समजेल सांगा. आणि मंदिर आपला तो बघा त्याच्या तिकडे तो असा सगळा आहे. स्वतः बघा आता आपली मंडळी पण काय झाली, ती कुठे गेली ते शोधायला लागेल. अयोध्येतनं आम्ही निघतोयच आणि आमची गाडी झाली आहे थोडीशी हवा कमी. सो आता आम्ही गॅजेट बरोबरच घेऊन फिरतोय, स्वतः हवा भरतोय. प्रिपेअर होऊनच निघलो आम्ही ट्रॅव्हलिंगसाठी, नुसतंच निघलो नव्हतो. भले टायमावर प्लॅन झाला पण प्रिपेअर होऊन निघलो होतो आणि सगळं आम्ही कॅरी करूनच चाललो होतो. आणि आता आपला अयोध्येला आपण सोडत आहोत, म्हणजे इकडे अयोध्या आहे, इकडे आता आपण बाहेर चाललेलो आहोत. सो मंडळी आता वाजले दुपारचे दोन आणि आम्ही अयोध्या सोडलेली आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत आग्र्याला ताजमहल बघायला आणि तिकडनं जाऊ आम्ही वृंदावनला. असं आमचा शेड्यूल आहे. तर बघू पुढे काही चेंजेस, आमचा प्लॅन कधी चेंज होतो कधी काही होतं, त्याच्यामुळे सांगू शकत नाही. पण आता आम्ही आग्र्याचा मॅप सेट करून चाललेलो आहोत, जे की आम्हाला दाखवतो चारशे चौऱ्याऐंशी किलोमीटर सहा घंटे इथून रनिंग आहे. रोड एकदम टकाटक असेल जसं की तुम्ही बघतायत समोरच, त्याच्यामुळे काही एवढं काही वाटणार नाही. सहा घंट्यात चारशे किलोमीटर होत नाही तसं, सहाच्या पण आधी पोहोचू. ते साठच्या स्पीड दाखवतात, आम्ही ऐंशी नव्वदच्या स्पीडने जाऊ. त्याच्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे साडेपाच घंट्यात पोहोचू, सात वाजेपर्यंत आम्ही पोहोचू अंदाजे. स्वतः भेटूया आपण डायरेक्ट आग्र्याला. चला. हा आहे इंडियाचा सगळ्यात मोठा मॉल, ज्याचं नाव आहे लुलू मॉल. हा इंडियामधला सगळ्यात मोठा मॉल आहे, जो की आहे लखनौमध्ये, म्हणजेच उत्तर प्रदेशमध्ये. बघू शकता आता केवढ्या स्पीडला आपली गाडी आहे, तरी तो संपत नाहीये. म्हणून म्हणतो मी इंडियाचा सगळ्यात बिगेस्ट मॉल आहे. तुम्ही आताही गुगल केला तरी समजेल तुम्हाला इंडियाचा सगळ्यात मोठा मॉल. आणि आता आम्ही लोक पण चाललेलो आहोत तिकडे, कारण काहीतरी वेगळं खायला भेटेल. तेच धाबे तेच पनीर खाऊन कंटाळलो. व्हेजच खाणार, डोंट वरी, व्हेजच खाणार, पण काहीतरी वेगळं आहे बघा, यातनंच काहीतरी खाणार. स्वतः बघूया, लुल्लू मॉलला जाऊया आपण. सांगतो जय,
मला तो स्टारबक्स मॅगडीचा लोगोच बघून एवढा भारी वाटलाय ना की आता असं झालंय.
जयला इकडचा का इकडचा जेवण जयला जमलाच नाही. पण मंडळी वाटतं इंडियाचा मोठा मॉल, कारण जाम यूज आहे मंडळी. पार तिकडनं चालू होतं तर पार इकडेपर्यंत, आणि लाईट बीट्स एक नंबर आहेत. स्वतः चला आतमध्ये एंटर. ए पार्किंग आहे तिकडे, इकडे चल. क्या गुंडा बनेगा रे तू. आतमध्ये आलेलो आहोत आपण लुल्लू मॉलच्या. आणि आपला अजून एक ब्लॉगरचा ब्लॉग चालू झाला हो इकडे. आणि आहे म्हणजे बरं आहे.
मोठा तर आहे अजून. आता असे कंपार्टमेंट आहे, दुसरा तिसरा एक. मला वाटलं एकच राऊंड असेल मोठा, पण एक राऊंड नाही आहे मोठा. असे कंपार्टमेंट आहेत वेगवेगळे. आणि जय कुठे गेला? जयची स्टारबक्स इथं आहे, कुठे गेला काय माहिती. आता इथं अर्ध तिकडे गेलं, अर्ध तिकडे गेलं. आता बघू. ड्रायव्हिंग करून झोप येत होती, त्याच्यामुळे आम्ही आलो थोडा स्टारबक्सची कॉफी प्यायला. जय भाऊ, दिली का ऑर्डर? हा, सो आता आम्ही थोडीशी कॉफी वगैरे पितो आणि भेटूया आता आपण कॉफी ब्रेक झाल्यानंतर. काहीतरी खाऊ पण इथे आलो इथं. मग आता कॉफी पिऊन झाल्यानंतर भेटतो तुम्हाला. मंडळी, Adesh Patil Vlog आपली कॉफी आलेली आहे. स्वतः भेटूया आपण कॉफी एन्जॉय करू ना. चलो मंडळी, इकडे बघा किती लांबपर्यंत कॅमेरामध्ये तुम्हाला बारीक जाम खूप असा खूप ह्यूज आहे इकडे बघा. आणि इकडचा मला खूप आवडलेली गोष्ट म्हणजे इकडचा फन झोन बघा तुम्ही, एकदम जंगल टाईप केलेला आहे. हे मला जाम पटलेला मंडळी इकडचा. म्हणजे आता कारण हे बघा ना, असं जंगल टाईपची वाईब येते पूर्ण. आता झाडा झुडपात ट्रेन बिन स्लाइड्स वगैरे. आणि इथं आपण आलो आणि हे बघा खूप ह्यूज आहे. हे दोन तीन आणि अजून त्या साईडला पण आहे सेम प्लेस. सो असा सगळा आहे India's biggest mall Lulu mall. So मंडळी, आता तुम्हाला जसं बोला काहीतरी खायला पाहिजे, सगळ्यांना भूक लागली होती आणि खूप दिवसानंतर खूप दिवसानंतर आमच्या ओळखीचा मेनू आलेला आहे.
ए
तुम्ही बघू शकता इकडे वॉक राईस आहे. आणि इकडे आम्ही ऍक्च्युली आम्हाला मॅकडॉनल्ड खायचं होतं, पण तो ग्राउंड फ्लोअरला ही लोक कटाली यायला. म्हटलं चला बर्गर किंग खाऊया. स्वतः पनीर बर्गर वगैरे जरा बघून जरा कसा वाटतं, जरा बरा वाटतं.
एक नंबर मस्त जरा.
त्या राईच्या तेलाचा खाऊ खाऊ कटालो, आता जरा आपल्या तेलाचा खायला मजा आले. स्वतः भेटूया.
त्यांना सांग ना, जयने इथे पण विचारला की मस्टर्ड ऑइल आहे का कुठला ऑइल आहे.
हा, इथं पण विचारला म्हणाले तर आम्ही इथला पण स्किप करून डायरेक्ट बाहेर खाणार होतो पाणीपुरी आणि घरी घरी म्हणजे पुढे. स्वतःच भेटूया आपण खाऊनच. चला, आम्ही लुलू मॉलला बाय बाय करून निघत आहोत. आणि इकडे पण आम्ही सगळ्या शॉपिंग केले. बोलता फक्त खायला जायचं आहे, सगळ्याही शॉपिंग करायला घेतली. आता यावी घेतली म्हणून मी पण घेतली. आता चला भेटूया पुढे. ऑलरेडी खूप टाइम झालाय आणि आपल्याला खूप अंतर गाठायचं आहे. बाबा बाहेर तर थंडी लागायला लागली मंडळी. आणि इकडचा अँबियन्स. चला भेटू पुढे. किधर आहे आपण?
कठुआ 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 प्लाजा.
ये ये जय, ये आमचा गाडी मालक, चालक मालक.
सी एन जी करवानी है?
हाँ,
तर मग कशाला उभं राहिला आम्ही इथं?
क्यों
अरे काय हा प्रश्न?
नहीं, आप ये पूरी लाइन की वजह से ये पूरा जाम लगा हुआ है ना।
अभी क्या ही करे, अभी जो लगे वो हम पीछे है उनके.
नहीं, कोई यहाँ पे भी नहीं जा सकता। आपने तो गाड़ी ऐसे लगाई है, कोई इस पेट्रोल पंप में भी नहीं जा सकता।
वो तो पेट्रोल पंप वाले ने करना चाहिए ना, हम तो
अभी मैं तो लाइन के पीछे हूँ,
लाइन के
लाइन फॉलो.
वो तो पेट्रोल पंप वालों,
पीछे आपको ये भी तो देखना चाहिए सही लगा रहे हो कि गलत।
फिर
एक्चुअली वो तो पेट्रोल पंप वालों को देखना चाहिए ना.
आप उधर से ले लेते ना यार, उधर ले लेते या तो।
तो देखिए आगे की गाड़ियों को बोले हम जाएंगे उधर से.
हमको हमको घुसने नहीं देंगे ना,
बोलिए आप,
पीछे वाले की गाड़ी नहीं फॉलो करना
सो मंडळी, असं
पीछे थे वो एक गाड़ी
चाहिए ना. वो
सीएनजी वर नाटक
निकाली, वो
इधर लग आगे ली गाड़ी
चालू आहे. असं सीएनजी वर नाटक चालू आहे, तुम्ही तर बघितलंच.
नहीं तुम
आणि आता आम्ही घेतलाय छोटासा ब्रेक, बरिस्ता कॉफी.
ये भाई यानी गाड़ी होईल ना आमचं काय, ये गाड़ी कोणी मध्ये लावली ना, ये गाड़ी बीच में लगाया ना हमने तो बराबर है, इधर से गाड़ी पास होगा ना.
आमचं बघा अजून चालू आहे, रामरट्टा चालू आहे.
फिर
कुठली गाडी?
लाइन हो जाएगी, फिर वो बोलेगा कोई इधर से गुजरेगा, कोई इधर से गुजरेगा।
नहीं, नहीं, ये गाड़ी नहीं रहेगा तो बड़ा गाड़ी भी पास हो जाएगा ना यहाँ से.
कुठली गाडी बोलतोय तू?
ही ही.
अरे विषय त्या गाडीचा नाही भाऊ.
सो मंडळी, खूप सारी ट्रॅफिक, खूप सारे सीएनजीच्या झंझट मारे होत्या इकडे. हे सगळं आम्ही पार करून आता पोचलेलो आहोत आपण आग्रामध्ये. आणि आग्रामध्ये आपलं हॉटेल आहे असा काहीतरी रायथम रेसिडेन्सी म्हणून. आता रात्रीचा बरोबर दिसत नाहीये.
The Hosteller, the Hosteller.
काय आहे The Hosteller? मग ह्यो काय ह्यो काय रायथम रेसिडेन्सी म्हणून जुना आहे. आता हॉस्टेलर आहे काय the Hosteller. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत आतमधला एंट्रन्स तर खूप इंटरेस्टिंग वाटतोय, रिसेप्शन वगैरे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं खूप हॉटेल तर सुंदर असेल. ऑनलाईन गेलं वर्ल्ड ट्रिप वगैरे खूप व्यवस्थित वाटतंय. स्वतः बघूया आतमध्ये रूम्स कसे आहेत. म्हणजे जसा मी तुम्हाला रिसेप्शन दाखवला तशाच रूमसुद्धा सुंदरच आहेत. असे काहीसे आपले रूम्स आहेत, मस्तपैकी भारी वाटतात. ते जरी तुम्हाला याच्यामध्ये साधे वाटले असेल तरी वाईब खूप भारी वाईब खूप भारी येतं.
अरे बाहेर झोपलेत ना माणसं,
सो असं सगळं आहे.
झोपलेत ना.
सो मंडळी, हॉटेल खूप खूप भारी वाटतं. म्हणजे तुम्हाला तर ब्लॉगमध्ये छोटा वाटत असेल, बट खूप स्वीट अँड सिम्पल आहे आणि भारी वाटलं म्हणजे ॲम्बियन्स वगैरे. सो आजचा ब्लॉग खूप आवडला असेल आणि उद्याचा ब्लॉग पण बघायला विसरू नका, कारण उद्या आपण आता आग्र्याला पोहोचले म्हणजे ताजमहलला तर जाणारच. सो उद्या ताजमहलला जाऊन आणि पुढे मथुरा, वृंदावन असा काहीतरी प्लॅन आमचा आहे. सो let see, बघूया कसं काय ठरतं. पण आग्र्याला आलं तर ताजमहलला कंपल्स कन्फर्म आहे उद्याचं. बाकी उद्याची अपडेट उद्या देतो आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. If any reason आवडला असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपली काळजी घ्या आणि बाय बाय.